Good morning friend, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे दसरा, त्याची घरात माझी तयारी चालू झालेली आहे. पोळ्या करायच्या आहेत. तर ही डाळ मी निवडून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकीकडे मी गरम पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये डाळ शिजण्यासाठी, आणि एकीकडे कांदा वगैरे चिरून नाश्त्याची पण तयारी करत आहे. सगळं आवरून वगैरे मग मी स्वयंपाकालाच लागले. एकीकडे मी डाळ शिजत घालायला पाणी ठेवलेलं आहे आणि एकीकडे मिसळ करण्यासाठी तयारी केलेली आहे. कांदा चिरून ठेवलेला आहे आणि मटकी मीठ हळद मीठ टाकून दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कांदा वगैरे त्यात टाकला, जिरी मोहरी टाकली आणि ती आता परतून घेते. परतून झाल्याच्या नंतर ना त्याला चांगलं मस्तपैकी शिजू द्यायचं. कांदा लाल होईपर्यंत त्याला चांगला परतायचा. लाईट पण गेली होती सकाळी, खूप गडबड चालू होती घरातली, आंघोळ्यांची, ह्याचे त्याचे सगळ्याचे प्रत्येकाचे वेगवेगळी कामं चालू होती. आणि एकीकडे मी डाळ भिजत घालण्यासाठी पाणी ठेवलं होतं, ते सुद्धा गरम झालेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी डाळ टाकते शिजण्यासाठी. त्याला चांगलं हलवून घ्या, खालपर्यंत थोडंसं चिटकणार नाही त्यासाठी त्याला पहिलं थोडंसं हलवून घेतलं आणि नंतर ना थोडंसं एक दोन मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवलं. तुम्ही जास्त जास्त वेळ झाकण ठेवू नका, कारण की त्यातलं पाणी सगळं बाहेर निघतं, त्यामुळे जास्त वेळ काही ठेवायचं नाही. तर एकीकडे माझा आता मस मिसळसाठी जी तयारी केली होती ती तयारी झालेली आहे. मसाला वाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता हा पाट्यावर वाटलेला मसाला आहे. याच्यामध्ये हळद मीठ टाकून आणि वाटलेला मसाला टाकून चांगलं मी परतलेला आहे. मस्तपैकी असा लाल कांदा होईपर्यंत त्याला परतायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता. आणि हा मिसळ मसाला मी वापरते, कोल्हापुरी मिसळ मसाला. खूप ह्याची खूप छान मस्त टेस्ट येते, हॉटेलसारखी मिसळ होईल अशी याची टेस्ट येते. तुम्ही हे मिसळ मसाला तुम्ही नक्की वापरून बघा. तर याच्यामध्ये मी उकडलेली मटकी टाकते आणि चांगलं हलवून घेऊन त्याला दोन ते तीन मिनटासाठी उकडायला ठेवते आहे. कडे कड आला त्याला तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून टाकूया, थोडंसं कमी पडलं होतं. तर एकीकडे माझी डाळसुद्धा शिज शिजते आणि हे मी फरसण घेतलेलं आहे, पावसुद्धा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकीकडे माझ्या आमटीसाठी जो मसाला लागतो ते मसाल्याची तयारी चालू आहे. परतून वगैरे घेते, कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून मी हा मसाला तयार करणार आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. कांद्याला थोडासा वेळ लागतो परतायला. तर माझा मसाला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता खोबरं, कांदा आणि कोथिंबीर. आणि एकीकडे मी पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे. पीठ मळून लवकर घेतलं तर तुम्ही भिजत राहील दहा पंधरा मिनटं आणि पोळ्यासुद्धा खूप छान येतील. आणि एकीकडे माझी मिसळ पण तयार झालेली आहे. याच्यावर थोडेसे दहा ते पं दहा पंधरा मिनटं मी गॅसवर ठेवणार आहे, बारीक गॅसवर. तर मी तुम्हाला बाहेरचं लोकेशन दाखवते, सकाळ सकाळ कसं वातावरण असतं गा गावाकडचं, पक्षी वगैरे कसे उडतात ते असा आवाज येतो. अजून हवा वगैरे खूप भारी वाटतं, गावाकडचं वातावरणच वेगळं असतं. तर इकडे माझी डाळ शिजत आलेली आहे आणि नाश्त्याची पण तयारी झालेली आहे. ताट वगैरे तयार करून मी फोटो वगैरे काढले आणि एकीकडे डाळ शिजली तर त्याच्यामध्ये मी गूळ टाकून थोडीशी गूळ, विलायची टाकून मी चांगलं परतून घेतलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे, मिक्स केलेलं आहे त्याला. थोडंसं दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर मी ठेवलेलं आहे. ही आमटीसाठी त्यातलं पाणी बाहेर काढून ठेवलेलं आहे.
जुगाड लावला आम्ही, लॉक उघडला बघा.
इकडे मिस्टर हार हार ववतात ते गाड्यांसाठी, दरवाजासाठी. एकीकडे मी स्वयंपाक करत होते, माझी तिकडं गडबड चालू होती. इकडे मुलं चिलीपिली गोंधळ घालत होते. एक मोबाईल घेते, एक नाश्ता करते, एक कोण ना कोण काही ना काही करत होतं. तर माझं तिकडचं काम थोडंसं उरकलं होतं, तर मी ह्यांना मदत करायला इकडे आलेली आहे. थोडंसं ह्यांना मदत करू लागले हार ववण्यासाठी, ते पटकन होईल, आपले काम थोडंसं लवकर उरकल म्हणून मी त्यांना मदत करायला आलेले आहे. त्यांना मदत करून झाल्याच्या नंतरनं इकडे पुरण वाटायला घेतलेलं आहे. जाऊबाईंनी पुरण वाटलेले आहे माझ्या, ते पण पाठ्यावर वाटलेले आहे. पाट्यावरची चव वेगळीच असते, तुम्हाला तर माहितीच आहे. पाट्यावरची चव ही वेगळीच असते आणि पुरणसुद्धा एकदम मस्त बारीक वाटलं जातं. आम्ही पाट्यावरच पुरण वगैरे मसाला वगैरे वाटतो, लाईट नसली तर. लाईट नसली तरी आम्ही पुरण पाट्यावरच वाटतो, असली तरी. आणि इकडे मी रांगोळी तयार काढतीये, जिथं देव मांडले आहे तिथं तिथं ते रांगोळी थोडीशी मी काढतीये. देवाची पूजा वगैरे केली, सगळे अवजारे वगैरे, लॅपटॉप, फोन, जे आपल्या वस्तू आहेत, पुस्तकं वगैरे ते सगळं मी पुजायला घेतलेलं आहे. आणि हे सगळे शेताचे अवजारे आहेत ते मी तिथं ठेवले आणि त्याची पूजा वगैरे मांडून घेतली. आणि इकडे सासूबाईंनी माझ्या पोळ्यासुद्धा तयार करायला घेतलेल्या आहेत. मी तिकडं होते त्यामुळे सासूबाईंनी इकडं पोळ्या तयार घेतल्या करायला, उशीर होऊ नये म्हणून. आणि आमची पोळी बघा किती मस्तपैकी फुगलेली आहे, मस्तपैकी त्याचा वास खमंग असा सुटलेला आहे. आणि एकीकडे मी भजी, पापड हे सगळं तळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता भजी पण तळलेले आहेत आणि पोळ्यांसुद्धा झालेल्या आहेत, निवदसुद्धा झालेले आहेत. आणि पोळ्यां बघा किती मस्तपैकी दिसतात ते इथे. आणि पुरण व निवद वगैरे आमचे भरून झालेले आहेत, तर आम्ही सगळे देवाला निवद दाखवले आणि लगेच गाड्यांची पूजा करायला बाहेर आलो. हार वगैरे घातले, फोटो वगैरे काढले.
त्रिशा.
एकाचे एकाचे एक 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 फोटो चालू आहेत. माझा फोटो काढ, माझा फोटो काढ. तर आणि ही माझी ही मी साडी घातलेली आहे. कशी वाटली माझी साडी मला नक्की सांगा तयार होऊन. एकीकडं आता हे सगळे गाड्या एक साईडला असं लावून घेतलेलं आहेत. आम्ही एक एक जण अशी पूजा करत आहोत त्याची. सासूबाईंनी काढलं, मी घेत पूजा केली, पेढे वगैरे वाटले, फोटो वगैरे काढले फॅमिलीसोबत मस्तपैकी. तर आता घरचं काम तर सगळं उरकलं. आता आम्ही चाललो आहे देवीच्या दर्शनाला. आमच्या गावामध्ये एक देवी आहे, वाघजाई देवी म्हणून, आम्ही त्याच्या दर्शनाला आता चाललेलो आहे.
गॉगल घालून डायरेक्ट.
जेवण न करता ढेकूर येणे.
Rudra
Divya Malpote it's a type of art.
दादा दिसतोय का?
आबे मम्मी.
काय म्हणलं रुद्र? हाय म्हण, हाय म्हण,
हाय.
म्हण ना रुद्र हाय.
रुद्र त्याचा मूडच नव्हता, बोल बोल म्हणतो तो काही बोलत नव्हता.
हाय बोल ना रुद्र, हाय म्हण.
त्याच्या मूडवर असतं सगळं. लहान मुलांचा मूड म्हणजे मोठ्या माणसाने कितीही समजून सांगा ते काय ऐकणार नाहीत. तर हे बघा, हे मंदिर दिसते का, इथे देवीचं मंदिर आहे, तिथं आपल्याला जायचं आहे दर्शनासाठी. तर आता आम्ही तिथं चाललो आहे. असं वाटतं कधी मंदिरात जातो आम्ही. इकडे या साईडला शाळा आहे, गावातली मुलं तिथं शाळेत शिकायला वगैरे येतात ते. आणि ह्या मंदिराच्या इकडे खाली खालच्या साईडला आमचं शेत आहे, त्याचा व्लॉग मी तुम्हाला नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. एवढी गर्दी नाही आहे कारण की आम्ही सगळं लवकर उरकलं होतं आमचं घरातलं काम. तर आता आम्ही दर्शनासाठी चाललो आहे. गर्दी भर नाही, आम्हाला दर्शन खूप छान भेटेल आता. तर हे देवीचं मंदिर आहे, वाघजाई देवीचं मंदिर आहे. प्रत्येक गावामध्ये ह्या देवीची स्थापना झालेली आहे. या देवीला आम्ही मानतो, त्याची पूजा करतो दरवेळेस नवरात्रामध्ये वगैरे. जसं नारळ वगैरे फोडायला सारखं आम्ही इथं येत असतो. तर गर्दी वगैरे काही नाही, तुम्ही बघू शकता. दर्शन एकदम छान होईल माझं आज. तर मंदिरात आले की मन कसं प्रसन्न होतं, सगळे आपले दुःख वगैरे आपण सगळं विसरून जातो देवीच्या दर बघितल्यावर. मंदिरात आले की ते आपोआप होतं, सांगायची एवढी गरज नाही आहे. ते देवी मग कुठल्याही मंदिरात गेलं तरी आपलं मन प्रसन्नच होतं. तर आम्ही हार आणला होता, ते देवाला वगैरे घातला, आम्ही देवीला वगैरे घातला. हे कडकवण्या तुम्ही बघता, हे सातव्या माळीला आम्ही घरी बनवून इथे दिला होता. त्यांनी इथं असं वर लावून ठेवलेले आहेत. आणि हा दिवा आहेत बघा तुम्ही खाली, प्रत्येकाने आपापला दिवा इथं आणून ठेवलेला आहे. घट पण बसलेले आहेत. तो दिवा तो दिवा नऊ दिवसाला रोज तिथं तेल घालायला यायचं, तो विझू द्यायचा नाही अशी प्रथा आहे. तर आमचा पण दिवा तिथं आहे. मी देवाची पूजा वगैरे केली, पाया वगैरे पडले, मस्त दर्शन झालं, मनाला खूप शांतता वाटली माझ्या, खूप छान. तर मंदिरातलं दर्शन तर खूप छान झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे परत घरी. घरचे पण देवाची पूजा वगैरे करायची आहे. तर जाता जाता तुम्हाला मी माझं गाव दाखवते. हे गाव आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे ना एक फार्म हाऊस आहे, तिथं लोकांचं फिरायला वगैरे येतात ते. आणि फिरायला आले की कसं तिथं जेवण वगैरे, टेंट वगैरे असं तिथं आहे. इथं बघू शकता, इथं सगळे बाहेर आहेत, ते सण साजरे करतात, ते दसरा सोनं वगैरे देतात ते एकमेकांना, छानपैकी साजरं करतात ते. इकडे पाठीमागे धरण आहे, ते आमच्या घराच्या पाठीमागे सुद्धा धरण आहे, खूप मोठं धरण आहे. आणि जिकडे बघडे तिकडे तुम्हाला फक्त डोंगरच दिसतील, सगळं हिरवी झाडं, एकदम मस्त मन प्रसन्न होतं गावाला आले की. तर आता आम्ही घरी जातच आहे, घरच्या देवाची मला अजून पूजा करायची आहे. तर घरी पोचताच मी देवा घरच्या देवाला ओवाळून घेतलं, पाया वगैरे पडले, आरती वगैरे केली. पलीकडे जे पुस्तकं वगैरे ठेवले होते, मोबाईल वगैरे, त्यांचीसुद्धा मी पूजा केली. तर घरच्या घरी आम्ही दसरा वगैरे साजरा केला, एकमेकांना सोनं देऊन, मिस्टरांना ओवाळून, त्यांचे पाया वगैरे पडून ते आम्ही घरच्या घरी साजरा केलेले आहे.
ववाळ ववाळ ववाळ.
फोटो वगैरे काढलेले आहेत. त्रिशाने सुद्धा फोटो वगैरे काढलेले आहेत. तिनं पण ओवाळले आहेत पप्पाला.
आई आई ये.
तू दे सोनं आता पप्पाला.
तिला सांगायचं हे कर ते कर, असं कर तसं कर.
पाया पड पप्पाच्या, खाली पाय ठेवून.
लहान मुलांचं कसं आहे, त्यांना खूप हौस असते, सगळे जे मोठे करतात ते आपण सुद्धा करावं. तर पाया वगैरे पडली, सासूबाईंनी पण ओवाळून वगैरे घेतलं. बाकीच्या घरच्यांनी सुद्धा आम्ही असंच एक ओवाळून वगैरे सोनं वगैरे देऊन पाया वगैरे पडून हा सण साजरा केलेला आहे. आणि भूक पण खूप लागली होती, तर आम्ही लगेच जेवायला सुद्धा बसलो. बघा तुम्ही, ताट आम्ही वाढून घेतलेलं आहे आणि बाकीचे सगळे जेवतात ते. तर तुम्ही बघू शकता, सगळी खूप भूक लागली होती, उशीर खूप झाला.